चुकी झाली तर त्या डॉक्टरांनी मेन त्यांच्या घरच्यांना न विचारात घेता त्यांचं ऑपरेशन केलं माझी परमिशन डॉक्टरने घेतली नाही ते ऑपरेशनासाठी आली होती तिचं सीझर होतं तर सीझरच्या टायमाला त्याच्याकडनं सही घेतली आणि सीझरमध्ये त्यांची काही तर चुकी झाली चुकी झाली तर त्या डॉक्टरांनी मेन त्यांच्या घरच्यांना न विचारात घेता त्यांचं ऑपरेशन केलं तर आमचं म्हणणं आहे तिचा मृत्यू झाला त्या ह्याच्यामध्ये तिचा मृत्यू झाला आमचं एवढंच म्हणणं आहे की विदाऊट परमिशनचं विदाऊट परमिशनचं त्यांनी ऑपरेशन केलं याच गोष्टीवर त्या डॉक्टरांवर गुन्हा दाखल व्हावा आमचं एवढंच म्हणणं आहे म्हणणं काय सांगता माझं म्हणणं एकच आहे की माझी परमि माझी परमिशन डॉक्टरने घेतली नाही मग माझं मुद्दा एकच आहे की त्यांनी पिशवी न माझी परमिशन घेता पिशवी का काढली आणि त्या दरम्यान तिचा मृत्यू झाला आहे ते पहिलं ऑपरेशन झालं तर ना ते माझी सिग्नेचर घेतली दुसरं मला सांगलं फक्त ब्लड चढवायचं आहे त्या दरम्यान त्यांना पिशवी काढून ती नष्ट करत होती ती मी पिशवी पकडली मग त्यांनी मला विचारलं नाही माझा हेच एक मुद्दा आहे आणि त्या डॉक्टरला शिक्षा झालीच पाहिजे तर आमच्या आपल्या के डी एम सीच्या प्रशासनातर्फे माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वैद्यकीय स्तरावरील एक चौकशी होणार आहे त्याच्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक ठाणे यांच्याकडच्या टीमची द्वारे ती चौकशी होणार आहे तसंच काही प्रशासकीय त्रुटी आढळल्या असतील तर त्याच्यासाठी आपल्या के सी स्तरावर एक समिती स्थापन करून आपण त्यामार्फत चौकशी करणार आहोत असं सांगता येईल की अकरा तारखेला सदर व्यक्ती आपल्या हॉस्पिटलमध्ये शास्त्रीनगर येथे संध्याकाळी ॲडमिट झाल्या त्यांचं सिझेरियन सेक्शन हे इलेक्टिव्ह म्हणजे तारीख देऊन ठरवण्यात आलं होतं त्याप्रमाणे त्या अकराला ॲडमिट झाल्या आणि बारा तारखेला त्यांचं सिझेरियन सेक्शन झालं बाळ आणि आईची तब्येत ऑपरेशननंतर व्यवस्थित होती त्यामुळे त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं आणि त्यांचं कंटिन्युअस मॉनिटरिंग जे म्हणतात सिस्टर आणि प्यारेमो डॉक्टर असतात आणि इतर डॉक्टरांमार्फत होत होतं आणि रात्री नऊ नंतर त्यांना काही त्रास सुरू झाला तेव्हा सुद्धा त्या अनुषंगाने प्र प्रत्येक वेळी त्यांचे ते सगळे व्हायटल पॅरामीटर्स आपण चेक केले होते आपल्या स्टाफ आणि डॉक्टरांकडनं आणि त्यांना ज्यांना ज्याला त्रास जास्त झाला तेव्हा त्यांचं ते परत काही इन्व्हेस्टिगेशन्स करून आपले सिनियर जे तज्ज्ञ आहेत प्रसूती तज्ज्ञ त्यांचा सल्ला घेतला आणि त्या अनुषंगाने त्यांना आपण ऑपरेशन थेटरमध्ये शिफ्ट करून ते असं जाणवलं की ह्यांना पुन्हा सर्जरीची गरज लागेल किंवा पेशंटची तब्येत बिघडते आहे म्हणून तर त्यावेळेला त्यांची रिओपन करून त्याला एक्सप्लोरेटरी रॅप्लोटॉमी म्हणतात ती करण्यात आली आणि त्याचप्रमाणे तेव्हा ऑप्टेटिक हिस्टेक्टॉमी म्हणजे बरंच ब्लिडिंग आढळल्यामुळे ती एक ऑपरेशन ते करण्यात आलं मॅडम असं म्हटलं त्यांना संबंधित लोकांचं कन्सर्न घेतलं ना आपण कन्सर्न न घेता जे ऑपरेशन केलं गेलं असा एक आरोप त्यांचा आहे तर ज्यावेळेला वॉर्डमध्ये ती या रुग्णाची जेव्हा तब्येत असं वाटलं होतं की त्यांचे व्हायटल पॅरामीटर्समध्ये काही ब्लड प्रेशर म्हणा किंवा आपण जे सगळं बघतो पल्स तर त्या दृष्टीने जेव्हा असं आढळून आलं की पेशंटचं ब्ल ब्लड प्रेशर कमी होतं कि कि आहे किंवा काय तर त्यावेळेला पेशंटचे नातेक म्हणजे तिचे जे हजबंड होते त्यांना सांगण्यात आलं होतं की पेशंटची सी कंडिशन सिरियस वाटते आहे तर यांना आपल्याला सिनियर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल आणि त्याच्यासाठी काही प्रोसिजर करावी लागली तर ऑपरेशन थिएटरमध्ये आणावं लागेल आणि त्या दृष्टीने मग त्यांना खाली आणलं होतं ओटी खाली आपल्याकडे जे डॉक्टर आता रात्री आले होते ते पॅनेलवर आहेत आपले पॅनेलवरच्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलं होतं जे सकाळी जे ऑपरेशन केलं होतं ते आपले थर्ड पार्टीकडनं आपण काही डॉक्टर्स घेतलेले आहेत तर ते डॉक्टर होते आणि रात्री जे आले होते ते पॅनलचे डॉक्टर होते जे सिनियर गायनेकोलॉजिस्ट म्हणून आपल्याकडे बरेच वर्ष येत आहे जर गेल्या छत्तीस तासापासनं हे प्रकरण शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये आमच्या सर्व विरोधी पक्षांच्याकडनं लावून धरलेलं ला आहे वंचित आघाडीचे लोक असतील मनसेचे लोक असतील शिवसेनेचे आमचे लोक असतील हे सर्व गेल्या छत्तीस तासापासून हॉस्पिटलमध्ये बसून होते आणि जी पीडित महिला आहे त्या पीडित महिलेला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व इथे आज उपस्थित झालेलो आहे पीडित महिलेचे पती आमच्या बरो आज बरोबर आहे तिची एक लहान तीन वर्षाची मुलगी देखील आहे आणि आज तिच्या पदरामध्ये एक दोन दिवसाचा बच्चू देखील आहे महाराष्ट्रासाठी ही दुर्दैवाची घटना आज कल्याण डोंबिवली शहरामध्ये घडलेली आहे आणि परिवाराचा आरोप आहे की ही या हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडलेली आहे आणि या सगळ्या गोष्टीनंतर जेव्हा डॉक्टरांशी चर्चा केली तर ज्या ज्या कुणाचं निग्लिजन्स आहे म्हणजे ज्या ज्या कुणी कुणी हलगर्जीपणा केला आहे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पत्राद्वारे आमच्याकडे कबूल केलेलं आहे ज्या ज्या लोकांनी निग्लिजन्स केलं आहे त्या सर्वांवर कडक कारवाई आणि गुन्हा दाखल करण्यात येणार आहे याच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राद्वारे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ज्यांनी म्हणजे तो के डी एम सीचा स्टाफ असो ऑनररी डॉक्टर्स असो या कोणीही असो त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल होईल आणि आमच्या मृत ताईला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित झालो डॉक्टरांची झाला आहे की नाही मान्य केलं नाही हलगर्जीपणा झाला हे आज कमिशनर मॅडमनी तीन लोकांची समिती नेमलेली आहे त्याच्यामध्ये ठाण्याचे सिव्हिल सर्जन जे आहेत त्या कमिटीचे अध्यक्ष असणार आहेत त्याच्याबरोबर के डी एम सीचे लोक असणार आहेत आणि हलगर्जीपणा झाला आहे का नाही हे दोन दिवसाच्या चौकशीमध्ये कळेल आणि ज्यांनी ज्यांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावरती कडक शासन त्यांना व्हावं अशी आमची सर्व पक्षीय लोकांची मागणी आहे आत्तापर्यंत त्यांनी मृतदेह नव्हता आता पुढची भूमिका काय आता घेतली का का आम्ही मृतदेह आत्ता ताब्यात घेऊन त्याचं पहिले पोस्टमॉर्टम करणार आहे आणि हे जे पी एम होणार आहे हे कल्याण डोंबिलीच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही नाही करणार आहे हे जे जे हॉस्पिटलमध्ये आम्ही आज पी एम करण्याची आमची भूमिका आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आजचा मृतदेह घेऊन जे जे हॉस्पिटलला जाणार आहे